प्रफुल्ल ठाणगे कुठे असेल ताबडतोब स्टेज जावला. प्रफुल्ल ठाणगे.
गाड्या सुटल्या बघा. बिंजोडची प्रेक्षणीय शर्यत परत एकदा पाहायला मिळते. कोण होतं बिंजोडचा मानकरी? अतिशय सुंदर अशा दोन गाड्या शेवटच्या क्षणाला टाप टाकला, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र इथं काय पण घडू शकतंय. निकाल आताचा पेंडिंग आहे.
आता शर्यत सुद्धा पेंडिंग ठेवलेली.
स्लो मोशन करा बंटी. पेंडिंग शर्तीमध्ये या ठिकाणी उजवी साईड विजय विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. तिकडं तिकडं
मंगेश भाऊ बदाने आणि सोमनाथ शेठ मडवी उलवा बिंदोच्या गुलालाचे मानकरी देतील. समालोचक करताना 200 रुपये. धन्यवाद.
गाड्या सुटल्या बघा. परत एकदा बिंजोडची शर्यत घालणं सुटली पायथ्यावरनं. सुंदर अशा परत एकदा दोघांच्या लढत चालू आहे. खाली 8 पायवरती 2 हात. सगळ्यांचा कस पणाला 4 बैल 2 ड्रायव्हर. कोण होतोय गुलालाचा मानकरी? आणि पड्या लाल टोपी आणि आड्या हेल्मेट.
पुन्हा एकदा शर्यत पेंडिंग ठेवलेली.
काठा खेळ लढत झाली. पड्या लकी बाय, आड्याल कोण होतोय? हा पंच आताच्या पेंडिंग शर्तीमध्ये उजवी साईड या ठिकाणी विजय झाली. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचं अभिनंदन.